नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. चॅनलवर नवीन असाल आणि अद्यापही आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी. आज 3 जानेवारी. खरं तर 3 जानेवारी या दिवसाला एक आगळं वेगळं आणि विशेष महत्त्व आहे. 3 जानेवारी हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन. स्त्री शिक्षणाचा पाया ज्यांनी रचला आणि आज ज्या आपण मुली उच्च पदस्थ आहेत, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आहेत, त्यांना शाळेमध्ये आणणं आणि त्यांना शिक्षण मिळवून देण्यासाठी सावित्रीबाईंनी काय परिश्रम घेतले, किती जीवन आपले त्यासाठी वाहून घेतले, हे सर्वश्रुत आहे. आणि आज या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतभर त्यांची उत्साहाने जयंती साजरी करण्यात आली. केज तालुक्यातील पुरुषोत्तम दादा सोनवणे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातही सावित्रीबाईंच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेतील मुलींनी वेगवेगळी वेशभूषा करून सावित्रीबाईंच्या विचाराला उजाळा दिला. वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते आणि सदरील कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती मंदाकिनी सोनवणे यांच्यासह संचालिका विद्याताई सोनवणे, त्याचबरोबर सारणी आनंदगावच्या सरपंच प्रणिता संतोष सोनवणे यांच्यासह मीनाक्षी सोनवणे आणि अनुष्का सोनवणे यांची विशेष उपस्थिती होती. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये शाळेतील बहुतांश मुलींनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आणि सावित्रीबाईंचे गुणगान एका गीताच्या रूपानेही सर्वांसमोर मांडले. सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले आणि वेगवेगळे उपक्रम राबवून सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन शाळेच्या सहशिक्षिका उज्ज्वला लोमटे यांनी केले होते. त्याचबरोबर इतरही शाळेमध्ये किंवा कार्यालयामध्ये सावित्रीबाई फुले यांची जयंती दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येते आणि वेगवेगळे उपक्रमही राबवले जातात. मात्र या प्रसंगी आणखी एक मुद्दा या ठिकाणी प्रकर्षाने जाणवतो, तो म्हणजे फुले दाम्पत्यांनी जे काही समाजासाठी केलेलं आहे त्याचा गुणगौरव जरी केला जात असला तरी जे काही फुले दाम्पत्यासाठी समाजाकडून आणि या देशाच्या सरकारकडून जे अभिप्रेत आहे ते मात्र अद्याप झालेलं नाही. मागच्या कित्येक वर्षांपासून फुले दाम्पत्याला भारतरत्न देऊन सन्मानित करावं अशी मागणी कित्येक वेळेस केलेली आहे. मात्र आणखीही त्या प्रश्नाला वाचा फुटलेली नाही किंवा या देशात सरकारे येतात, सरकार जातात, नवीन सरकार येतात, मात्र त्यांनीही कसल्याही प्रकारचा अद्याप विचार केलेला नाही. शिक्षणामध्येच नाही तर महात्मा ज्योतिबा फुले यांचे शेती असेल, सामाजिक क्षेत्र असेल, पाण्याचे नियोजनाचे क्षेत्र असेल, अशा अनेक क्षेत्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचं भरीव कार्य आहे. कित्येक अगदी साहित्य त्यांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. शेतकऱ्यांचा आसूडसारखे अगदी अतिशय सुंदर कलाकृती आणि वास्तव दर्शन आपल्याला करून दिलेलं आहे. आणि देशानेच नव्हे तर जगातील अनेक देशांनी फुले दाम्पत्याच्या कार्याचा गौरव केलेला आहे आणि होतच आहे. मात्र अशा या महान विभूती जे आहेत त्यांना अद्यापपर्यंत भारतरत्न देण्यासाठी नेमकी काय अडचण आहे हे फुले दाम्पत्यावर प्रेम करणाऱ्या आणि संपूर्ण देशातील नागरिकांना आणखीही लक्षात येत नाही. मागणी अनेकदा केलेली आहे, त्याचा विचार अद्याप केलेला नाही. मग यामध्ये त्यांच्या कार्याचा जो गौरव आहे तो भारतरत्नने जर झाला तर खरोखर त्यांच्या कार्याला सलामी दिल्यासारखं होईल. मात्र ते अद्याप झालेलं नाही.